महाराष्ट्र सरकारच्या शंभर दिवसांच्या कामगिरीचा हाय व्होल्टेज निकाल आज लागलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण हे निकालपत्र म्हणजे राजकीय रणभूमीवरचा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा अहवाल जाहीर केलाय खरं, पण हीच गोष्ट आता त्यांना महागात पडते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात होऊ लागली आहे. त्यासाठी या निकालात कोणाला किती गुण मिळाले आहेत हे आपल्याला जाणून घ्यावं लागेल. त्याचबरोबर कोणता विभाग टॉपर ठरलाय, कोणता विभाग तळाला गेलाय आणि यामुळे महायुतीच्या अंतर्गत राजकारणात काय भूकंप होणार याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गेल्या वर्षी पाच डिसेंबरला mahayuti सरकारने महाराष्ट्राच्या सत्तेची धुरा हाती घेतली. यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्र्यांच्या भूमिकेत आले. गेल्या शंभर दिवसात सरकारने अनेक मोठे निर्णय घेतले, योजना जाहीर केल्या आणि विकासाच्या दिशेने पावलं उचलली. पण या सगळ्यांचं मूल्यमापन कसं झालं याचं उत्तर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसांच्या निकालपत्रात. या निकालपत्रात सरकारच्या अठ्ठेचाळीस विभागांचं कसून मूल्यमापन करण्यात आलं. प्रत्येक विभागाला त्यांच्या धोरणात्मक कार्यक्रम आणि अंमलबजावणीच्या आधारावर गुण देण्यात आले. यातून काही विभागांनी बाजी मारलीय तर काहींनी निराशा केली. या निकालात अजित पवार गटाच्या मंत्री अदिती तटकरे यांचा महिला आणि बाल विकास विभाग ऐंशी टक्के गुणांसह सर्वोत्तम ठरलाय, तर सार्वजनिक बांधकाम विभाग दुसऱ्या तर कृषी विभाग तिसऱ्या स्थानी आहे. तर अठ्ठेचाळीस विभागातील तीन विभाग चक्क नापास झालेत. या निकालपत्रात सामान्य प्रशासन, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग आणि नगर विकास विभागांची ढिसाळ कामगिरी असल्याचं समोर आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असलेला सामान्य प्रशासन विभाग, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडील नगर विकास विभाग आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे असणारा अन्न नागरी पुरवठा विभागाची ढिसाळ कामगिरी झाली आहे. तिन्ही विभागांना पस्तीस टक्क्यांहून कमी गुण मिळाले. सामान्य प्रशासन विभागाला फक्त चोवीस टक्के, नगर विकास विभागाला चौतीस टक्के मार्क, तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाला तेहतीस टक्केच गुण मिळाले. हे निकालपत्र समोर आल्यानंतर विरोधी पक्ष, विशेषतः शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस या निकालपत्राचा वापर करून सरकारवर टीका करतायत. संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेतील काही निर्णयांवरून सरकारला लक्ष्य केलं होतं. ते म्हणाले होते, लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना फक्त पाचशे रुपये मिळतायत, ही जनतेची थट्टा आहे.
असं खासदार संजय राऊत म्हणाले. त्याचबरोबर ठाकरे यांची शिवसेना आधीच कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर सरकारवर टीका करते, त्यामुळे विरोधक आता कमकुवत विभागांच्या कामगिरीवर लक्ष केंद्रित करून ते सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करू शकतात. शेवटी काय तर mahayuti सरकारच्या शंभर दिवसांच्या निकालपत्राने महाराष्ट्राच्या राजकारणात नवं नाट्य निर्माण झालंय. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि पवार यांच्यावरील वाढता दबाव आणि विरोधकांचा तीव्र हल्ला यामुळे पुढील काही महिने राजकीय दृष्ट्या खूप रंजक ठरणार आहेत. त्यामुळे या निकालपत्राचा परिणाम सरकारच्या धोरणांवर आणि महायुतीच्या एकजुटीवर कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.